यावेळी आपल्या सोबत आहे आमदार देवरी विधानसभा क्षेत्रातून अ, आमदार सहसराम कोरोटे, काँग्रेसचे आमदार सहसराम कोरोटे. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्ही तुमच्याकडे चॅनल नेमकं आता पुढे काही दिवसांनी आपल्या विधानसभाचे चुनाव लागत आहे, निवडणुका लागत आहे, तर सांग, कशा प्रकारची आपली रणनीती राहणार, काय आपले मुद्दे राहणार, काय विकासाचे आपण काम केले आपल्या मतदारसंघात, त्याबद्दल.
मागील जवळजवळ आता पावणे पाच वर्ष झाले. आता या निवडणुकीला फक्त दोन ते अडीच महिने बाकी राहिलेले आहेत. आणि जेव्हा मी आमदार म्हणून ह्या क्षेत्राच्या निवडून गेलो, विधान भवनामध्ये गेलो, तर ह्या क्षेत्रातील <clears throat> प्रामुख्यानं माझा मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ आहे. सर्वप्रथम जनतेचे प्रश्न, ह्या भागामध्ये राहणारे S C, S T, O B C, आदि आदिवासी आणि सर्वसामान्य लोकांचे प्रश्न उचलण्याचे मी काम केलं सभागृहामध्ये. सभागृहामध्ये प्रश्न मांडत असताना मी सर्वप्रथम इथल्या शेतकऱ्यांचे, बेरोजगारांचे, महिलांचे प्रश्न, हे अनेक प्रश्न मांडण्याचे काम केलं. ज्यावेळेस आमची महाविकास आघाडीची सरकार होती, त्या सरकारमध्ये असताना माझ्या मतदारसंघामध्ये कुठं कुठं बॅकलॉग आहे, रस्त्यांचा बॅकलॉग आहे, कुठं आपल्याला डेव्हलपमेंटचे काम करायचे आहे, कुठं आपल्याला शेतकऱ्यांसाठी सिंचनाचे काम करायचे आहे. ह्या ठिकाणी आदिवासी आश्रमशाळा आहे. आदिवासी आश्रमशाळेमध्ये राहणारे जे आमचे मुलं आहेत त्यांच्यासाठी हॉस्टेलची सुविधा कुठं करायची आहे, ह्या अनेक मुद्द्यावर मी काम केलेलं आहे. मी काम करत असताना अनेक मुद्दे मोठ्या रस्त्यांचे सुद्धा मांडला. रावणवाडी ते आमगाव पर्यंतचा जो रस्ता आहे तो रस्ता बनला पाहिजे, अशा ह्यासाठी सरकारकडे मी खूप प्रयत्न केले, खूप मागणी मागली त्यांना, अनेकदा निवेदनाच्या माध्यमातून आणि सभागृहाच्या माध्यमातून सुद्धा सांगितले. पण त्यानंतर तो सरकारने एकच आश्वासन दिलं की आम्ही हे प्रोजेक्टच्या माध्यमातून करणार. जेव्हा आमची सरकार होती तर ह्या माझ्या मतदारसंघामध्ये अनेक रोड रस्त्यासाठी मी निधी खेचून आणण्याचं काम केलं. जे ज्यावेळेस दोन हजार एकवीस बावीसला मी जी निधी आणलं सरकारमधून त्याचं काम अजूनही काम बऱ्याचशा ठिकाणी त्याचं काम सुरू आहे. चाहे आमगाव ते सालेकसा रोड हो, चिचगड ते ककोडी पर्यंत, छत्तीसगडच्या बॉर्डरपर्यंत, सीमेपर्यंत जे रोडाचं काम सुरू आहे, हे सर्व काम त्यावेळेस आणलेल्या कामां कामांमुळे आज विकासाचे काम त्या ठिकाणी दिसत आहे. अनेक ठिकाणी ब्रिजचे काम नव्हते. पन्नास वर्षापासून घाटटेमनी ह्या ठिकाणी पांगोली नदीवर पुलिया नव्हता, तो पुलिया सुद्धा मंजूर करून तो बनवून झालेला आहे. लोकांना जाण्या येण्याचे काम सुरू झालेलं आहे. बोर कनार ते भजियापारपर्यंत जाण्यासाठी पुलिया नव्हता, तिथं सुद्धा एक मोठ्या पुलियाची निर्मिती केलेली. त्याचप्रमाणे भजेपार ते सालेकशाला जाण्यासाठी बोदलबोडीवरून त्या ठिकाणी सुद्धा अनेक वर्षापासून पुलियाची लोकांची मागणी होती, तर तो सुद्धा पुलिया मंजूर करून त्या पुलियाच्या कामाला आज गती देण्यात आलेली आहे. त्या पुलियाचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे ककोडी भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना अडचणी निर्माण हो येत होत्या. छोटासाही पाऊस आला तर त्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी पाण्याचा लोकांना पाण्यामुळे इकडून तिकडे जाता येत नव्हतं, त्यासाठी सुद्धा जवळजवळ सहा ब्रिज मंजूर करून आज त्या ब्रिजचं काम सुरू आहे. पण ते केव्हापासून द्यायला पाहिजेत होतं? जेव्हा यांची सरकार होती तेव्हापासून का दिलं नाही? आहे निवडणुकीच्या तोंडावर आताच यांनी घोषणा का केली आणि हे किती दिवस देतील याचं काय खरं? म्हणजे आता निवडणुकीपुरते, अरे उद्या उद्या निवडणूक संपली तर ही योजना बंद करून देतील, अशा प्रकारचे ह्या सरकारचं धोरण आहे. हे काही आणि जनसामान्याची सरकार नाही. अनेक लोक लुभावन योजना यांनी या बजेटमध्ये अधिवेशनामध्ये सांगितलं. काय सांगितलं? बेरोजगारांसाठी काय सांगितलं? बेरोजगाराला कुठल्याही प्रकारच्या त्यांना सवलती नाही, त्यांना कुठेही रोजगार नाही. बेरोजगार एक एकदम काठावर पडलेला आहे, त्याला उचलून धरणारा आहे कोण हे यांना काही दिसत नाही. यांनी मागील इलेक्शनमध्ये आम्ही बेरोजगारांना संधी देऊ, त्यांच्यासाठी रोजगार आणू, त्यांच्यासाठी आम्ही अनेक कारखाने उघडू अशा प्रकारचे सांगितलं. पण महाराष्ट्राचे कारखाने गुजरातला नेऊन टाकण्याचं काम आणि एवढं मोठं पाप ह्या महायुती सरकारनं केलेलं आहे. यांना विकासाशी कुठल्याही प्रकारचं काही घेणं देणं नाही. हे शेतकरी विरोधी सरकार आहे. शेतकऱ्यासाठी काय केलं? हमी भावाचं काय झालं? स्वामीनाथन आयोग कुठं लावलं? केंद्राची सरकार असो किंवा आपली महाराष्ट्राची सरकार असो, शेतकऱ्यांनी जे धान विकले ते धानाचे पैसे त्यांना लेट मिळतात. शेतकऱ्यांना बोनस जे द्यायला पाहिजे, जेवढी द्यायला पाहिजे तेवढी त्यांना बोनस मिळत नाही, त्यांना हमीभाव मिळत नाही. हे सर्व हे जे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये सरकार आहे, हे सरकार कोणाची नाही, सर्वसामान्याची सरकार नाही.
मतदार यादीत आपण बघितलं तर बरेचसे बरेचसे घोळ आहे, त्या लोकांचे नाव आलेले नाही, नवीन नवीन युवक आहे, मतदार आहे, त्यांची नाव अजून त्यात रजिस्टर्ड झालेले नाही. तर आपल्या काँग्रेस पक्षातर्फे आपण काय ड्रायव्हिंग सुरू करत आहे का? अभियान सुरू करत आहे?
हो, आम्ही अभियान करत सुरू करत आहोत. आमच्या मतदार नोंदणी महाअभियान आम्ही सुरू करणार आहोत. आता एक दोन दिवसातच आमच्या अभियानाला सुरुवात होणार आहे आणि नक्कीचपणे आमचे कार्यकर्ता घरोघरी जाऊन नागरिकांना आणि जे अठरा वर्षावरील जे युवक आहेत त्यांना मतदाराच्या संधी मिळालं पाहिजे ह्यासाठी सर्वांना सहकार्य करणार आहे.
आता महायुती सरकारने जी योजना राबवली, माझी लाडकी बहीण योजना, त्याच्या काट म्हणून आपल्या काँग्रेस पक्षातर्फे पण जसं महालक्ष्मी योजना जी सुरू आहे इतर राज्यात, त्याचप्रमाणे काही आणखी योजना राबवण्यात येणार आहे का असं मॅनिफेस्टोमध्ये येणार?
आता अजून मॅनिफेस्टो आमचा आलेला नाही. ते इलेक्शनच्या इलेक्शनच्या वेळेस आमचे जे वरिष्ठ नेते आहेत आमच्या महाराष्ट्रामध्ये बसलेले आणि केंद्रातील आदरणीय आमचे राहुलजी गांधी यांच्या देखरेखीखाली, यांची यांच्या नियंत्रणाखाली हे सर्व काही होणार आहे. त्यांच्याकडून ज्याप्रमाणे सूचना येतील आणि महाराष्ट्र प्रदेशचे नेते ज्याप्रमाणे ठरवतील त्याप्रमाणे पुढचा कार्यक्रम घोषित करण्यात येईल.
आमगाव देवळी विधानसभा क्षेत्राचे जे नागरिक आहेत त्यांना आपलं काय एक निवेदन पुढे इलेक्शन पर लागत आहे, निवडणुका लागत आहे, आपलं काय एक मेसेज आहे?
आमगाव देवरी विधानसभातील सर्व नागरिकांना मी एकच निवेदन करतो की आपण ज्याप्रमाणे दोन हजार एकोणवीस मध्ये मला संधी दिली, आपण विधान भवनात पाठवलं, मी सर्व नागरिकांचे प्रश्न उचलण्यासाठी खूप प्रयत्न केला आणि ह्यानंतर आपण दोन हजार चोवीस ला सुद्धा मला संधी द्यावं. नक्कीचपणे येणाऱ्या काळामध्ये आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये ज्याप्रमाणे तिथला डेव्हलपमेंट होतो, तिथले नेते लोक आपल्या क्षेत्रासाठी डेव्हलपमेंटसाठी झुंज देतात, अशा प्रकारची झुंज देण्याचे काम मी माझ्या नागरिकांसाठी करणार आहोत.
प्रेक्षकांनो, हे होते तडफदार काँग्रेस नेते सहषरामजी कोरोटे, ज्यांनी आपल्या सोबत आपले मनोगत व्यक्त केले आणि पुढची काय दशा आणि दिशा राहणार पक्षाची, आणि तुम्ही आपला वेळ आमच्या चॅनलला दिला तर त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
नमस्कार.